जरी आज माझा मा- माझे वडील जरी काँग्रेसमध्ये नसते तरी एक पॉलिटिकल सायन्सची स्टुडंट म्हणून माझे तत्व जे आहेत, माझे मूळ जे आहेत, माझे प्रिन्सिपल जे आहेत, ते मला कधीच बीजेपीच्या आयडिओलॉजी बरोबर अलाइन करायला मला अलावच करणार नाही, मला देणारच नाही. मी अ, काँग्रेस, माझे विचार काँग्रेसी आहेत, माझं माझे विचार सेक्युलर आहेत, डेमोक्रॅटिक आहेत आणि मी माझा मी काँग्रेस बरोबरच अ, काम करणार आणि काँग्रेस हा विचार सगळीकडे पसरवणार आणि बीजेपी जिथे जिथे अम, अ, काँग्रेसचे कॅन्डिडेट असतील महाराष्ट्रात ते सगळ्या सीट्स आम्हाला काही पण करून जिंकून आणायच्या. जो ग्राउंड रिपोर्ट आहे, आम्ही लोकांमध्ये फिरतो तर लोकांना खरंच अ, पर्याय पाहिजे आणि बीजेपी नकोय, ते तर सिद्ध झालंय. मग शेतकरी असेल, मग अ, सामान्य शहरात राहणारा युवक असेल, एक गृहिणी असेल, फक्त त्यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे, जे आता अ, तुम्हाला दिसेल. आणि शंभर टक्के अ, जिथे जिथे काँग्रेस आहे तिथे तिथे काँग्रेस बळकट करणार आणि तिथे आम्ही शंभर टक्के जिंकून येणार. तुम्हाला दिसेल की ह्यावेळेस सीट्स वाढलेले पण अ, तुम्हाला दिसतील. ॲक्च्युली हे मला असं वाटतं बीजेपीचं एक नॅरेटिव्ह तयार होत आहे आणि ते एक हवा निर्माण करतायत लोकांवर प्रेशर टाकायला, सायकोलॉजिकली त्यांच्याबरोबर गेम करायला किंवा अ, तुम्ही बघताय मेंटली काही जणांना टॉर्चर करून, प्रेशराईज करून पण वेगळे वेगळे टॅक्टिक्स चाललेत त्यांचे. पण ग्राउंड रियालिटी पासून हे खूप दुरावलेले आहेत आणि ग्राउंड रियालिटी तुम्ही तळागाळात गेला तर लोकांना पर्याय पाहिजे, लोक वैतागलेत आणि काँग्रेस तो शंभर टक्के स्थिर स्टेबल पर्याय देईल.
आणि अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनादरम्यान आता काल एक दिवस झाला, आता काय रणनीती याच्या संदर्भात अजून काय म्हणजे आता की आपण पाहतोय
इथे काँग्रेस पक्षाचं दोन दिवसीय शिबिर चालू आहे आणि अ, तिथे काल अ, खूपच चांगले डिस्कशन झाले. आम्ही एकतर्फी डायलॉगमध्ये विश्-, विश्वास ठेवत नाही. डिस्कशन झालं पाहिजे, प्रश्नोत्तर झाले पाहिजे. डेमोक्रेसी, अ, लोकशाहीमध्ये आम्ही विश्वास ठेवणारी, अ, आमचा पक्ष आहे आणि त्याच पद्धतीत इथे दोन दिवसात, अ, दोन दिवस, अ, अ, शिबिर चालू आहे आणि ह्याच्यातून आमचे जे जिल्हा अध्यक्ष असतील, प्रभारी असतील, सगळे एक, एक वेगळी ऊर्जा, एक नवीन ऊर्जा, एक नवीन चैतन्य घेऊन लोक, लोक आमची वाट पाहतायत आणि लोकांमध्ये पोचणं ही काँग्रेसचं, अ, हा पिंड आहे. लोकांची कामं करणं हा आमचा पिंड आहे, तो विसरून चालणार, चाल-, चालणार नाही. काँग्रेस हा विचार आहे आणि तो आता लोकांना काँग्रेसची गरज आहे आणि ती लोकांपर्यंत आम्ही पोहोचणार.
खरं तर सहावी जागा जवळपास राज्यसभेची अं, बिनविरोध झाली सगळ्या जागा. आता काँग्रेसचे खासदार तिथे जात आहेत. अं, भाजप निवडणूक लढवेल असं वाटत होतं, पण अजून तसं काय झालं. मात्र आता ती निवडणूक बिनविरोध झाली, काय वा-
नाही, बरं झालं बिनविरोध झाली, त्याबद्दल त्यांनी समंजसपणा दाखवला.
दुसरी गोष्ट अशी की आता लोकसभेच्या काही दिवसापूर्वी तुमचे नेते आणि अं, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले. त्याच्यानंतरही अधिक चर्चा आहे की अनेक जण भाजपच्या वाटेवर आहेत, असं काय आहे?
असं काही नाही आहे. अ, ते तुम्हाला माहिती आहे की त्यांची काही मजबुरी होती त्याच्यामुळे ते गेलेत आणि ज्या पद्धतीत बीजेपी टॉर्चर मेंटली हॅरेस करते लोकांना, तर ते, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. पण काँग्रेस हा, हा विचार आहे, हा एक इकडे तिकडे जाऊन काही फरक पडणार नाही. उलट नांदेडचे सगळे लोक आज आम-, आमच्या सोबत आहेत आणि तीच काँग्रेस आहे. आणि, अ, कितीही गेले आले तरी काँग्रेस अजून मजबूत होईल.
अजून काही जण जाणार अशी चर्चा होते त्याच्यानंतर किंवा
नाही, बिलकुल नाही. तुम्ही बघू शकता शंभर टक्के अटेंडन्स, सगळे आमदार, सगळे जिल्हाध्यक्ष, सगळे प्रभारी सगळेच आहेत आणि कोणीही कुठे जाणार नाही. कोणावर ईडीची तेवढी तेवढं प्रेशरच नाही आहे.
हे अधिवेशन लोकसभेची तयारी आहे. प्रणिती शिंदे सोलापूर लोकसभेसाठी इच्छुक आहे.
आज ही सर्व महाराष्ट्राची लोकसभेची तयारी आहे नक्कीच, पण आणि कोण कुठे लढणार आहे अजून ते नक्की झालं नाही. अजून सीट शेअरिंग होत आहे. अर्थात आम्ही सगळे जो पक्ष आदेश देईल शेवटी जे सगळं ठरवलं जाईल पक्षाच्या आणि लोकांच्या आणि त्या मतदारसंघाच्या हितासाठी ते आम्ही करू.
तुम्ही लढणार का सोलापूर जर गेलं तर?
जो जो पक्ष ठरवेल, जी लोक ठरवतील, लोकांच्या सेवेसाठी काँग्रेस लोक सर्वसामान्य शेतकरी, महिला, तरुण, दलित, अल्पसंख्याक सगळ्यांसोबत आहे. त्यांना जर बीजेपी कडून त्यांची नाराजी आहे आणि बीजेपी कडून मागच्या दहा वर्षात एवढ्या मोठ्या प्रमाणात दिशाभूल झाली असेल तर काँग्रेसची तिथे गरज आहे आणि मग लोक ठरवतील.
कुठल्या पक्षातून लढणार?
शंभर टक्के आमच्या रक्तात काँग्रेस आहे. जे गेले त्यांना पण आमच्यात घेऊन, त्यांना इथे घेऊन येण्याची क्षमता आहे आणि मरेपर्यंत त्याच्यानंतर पण काँग्रेस.
चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणतात की पुढचा नंबर म्हणजे अशोक चव्हाण गेल्यानंतर पुढचा नंबर लातूर आणि सोलापूरचा आहे. तर सोलापूर हा त्यांनी कोट केला, त्याचा अर्थ कसा घ्यायचा?
त्यांना त्यांच्याकडे नेत्यांची आणि लोकांची, ग्रासरूट लोकांची कमी आहे आणि म्हणून ते सारखी अशी अफवा पसरवतायत. ती ती टॅक्टिक आहे. मी तुम्हाला सांगते, मेंटली टॅक्टिक त्यांचं ते करतायत. पण हे सगळे आम्ही सगळे भक्कम आहोत आणि त्यांना म्हणावं की तुम्ही स्वप्न बघा, आम्ही आमचा पक्ष, आमचा पिंड सोडून कधी तुमच्या आमचे तत्व म्हणजे मी जरी आज माझा माझे वडील जरी काँग्रेसमध्ये नसते तरी एक पॉलिटिकल सायन्सची स्टुडंट म्हणून माझे तत्व जे आहेत, माझे मूळ जे आहेत, माझे प्रिन्सिपल जे आहेत ते मला कधीच बीजेपीच्या आयडिओलॉजी बरोबर अलाइन करायला मला अलावच करणार नाही, मला देणारच नाही. मी काँग्रेस, माझे विचार काँग्रेसी आहेत, माझं माझे विचार सेक्युलर आहेत, डेमोक्रॅटिक आहेत आणि मी माझा मी काँग्रेस बरोबरच काम करणार आणि काँग्रेस हा विचार सगळीकडे पसरवणार आणि बीजेपीला आम्ही संपवू.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.